नमस्कार मित्रांनो, तुमच्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत की इनो पुडीपासून दातावरती जर पिवळसरपणा कट चढलेला असतो तर तो कसा नाहीसा करायचा. तर चला, तुमचा जास्त वेळ नाही घेता आपण सरळ व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पांढरे शुभ्र दात हे आपल्या व्यक्तिमत्वामध्ये भर घालण्याचं काम करत असते. जेव्हा आपण समोरच्या व्यक्तीसोबत बोलत असतो त्यावेळेस आपल्या दातावरती पिवळसरपणा वगैरे असला तर आपल्या व्यक्तिमत्वामध्ये त्याचाही एक वेगळी छाप पडत असते. तर चला आपण दात कसे स्वच्छ करायचे ते बघणार आहोत. तर बघा, अनेकजण गुटखा वगैरे, तंबाखू, सिगरेट याच्यामुळे त्यांच्या दातावरती असा पिवळसरपणाचा कट चढलेला असतो. पण बरेच जण असे सुद्धा असतात की ते तंबाखू, गुटखा वगैरे काहीच खात नाही, तरीसुद्धा त्यांच्या दातावरती असा थोडासार प्रमाणात पिवळसरपणा चढलेला असतो. तर त्याचं कारण म्हणजे आपण व्यवस्थित ब्रश करत नाही तेही असू शकतं. बरेच जण चांगल्या प्रकारे दात घासत नसल्यामुळे आणि तो पिवळसरपणा हळूहळू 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 थोडासा वाढत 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 राहतो आणि आपण त्याच्याकडे एकदम दुर्लक्ष केलं तर तो एकदम मोठ्या प्रमाणात होत असतो. तर बघा, कितीही पिवळसरपणाचा कट चढलेला असेल तर 5 मिनिटांमध्ये आपण त्याला बघा कसा प्रयत्न करतोय. तर मी तुमच्यासमोर पुडी फोडून दाखवतोय. तर बघा, ही इनो पुडी आहेत, तुम्ही सोडा वगैरे दुसरं काही ते सुद्धा घेऊ शकता. तर आता समजा आता ही हातावरती घेतली तर याच्यामध्ये आपण लिंबूसुद्धा टाकू शकतो. मी आता बिगर लिंबाचं बघा समजा करून दाखवतो तुम्हाला. तर समजा आता आपण ही घेतली पुडी, तर ब्रश नाही घ्यायचं. ब्रश घेतलं तर असं आपण जोरात ब्रश केलं तर आपल्या हिरड्यांना ते इजा होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे अगोदर बोटाने सुद्धा करून घेतलं चालेल. आता समजा इथे असा कट चढलेला आहे पिवळसरपणात म्हणा, तिथं असं लावायचं, असा फेस तयार होतो. आणि ज्या ठिकाणावरती फेस तयार झाला त्या ठिकाणावरती असं रुमालने, दस्तीने म्हणा, असं त्या फेसावरती असं चळायचं, असं चळायचं, असं 10-15 वेळाच करायचं, असं लावायचं, परत तिथे चळायचं. तर काय होतं, याच्यामध्ये लिंबू अगोदरच असतं या पुडीमध्ये, तुम्ही परत वरून टाकलं तर ते सुद्धा चांगलं आहे. तर ते आपले पिवळसर जे डाग असतात त्यांना असं पातळ करण्याचं काम करत असतं. आणि तुम्ही हा उपाय लगातार 4-5 दिवस केला तर तुम्हाला 100% या तुमच्या पिवळसरपणामध्ये थोडा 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 बदल होताना दिसेल, म्हणजे कमी कमी होताना दिसेल. तुम्ही म्हणसाना असं मी एकदाच लावलं तर एकाच वेळेस तुमचं पिवळसरपणा दाताचा निघून जाणार नाही. पण तुम्ही हा उपाय बघा, खर्च काहीच नाही. इनोपुडी मार्केटमध्ये 10 रुपयाला भेटते. तुम्ही 4-5 दिवस लगातार करायचं, पिवळसर जे डाग असतात ना ते पूर्ण असे घासून घ्यायचे आणि रुमालाने यासाठी की असं नॉर्मली हे करायचं, एकदम फास्ट नाही, तर ते काय होतं तिथले डाग हे कमी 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 होत जातात. आणि तुम्ही लगातार हा उपाय करत करत राहिले तर एक वेळेस तुम्हालाच खूप जाणवेल की आपल्या दातामध्ये आणि पहिल्यांदा एकदम पिवळसरपणा आणि आता जो आपल्या दाताचा कलर आहे त्याच्यामध्ये फार फरक पडलेला आहे. तर बघा, तुम्ही चॅनलवरती पहिल्याच वेळा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघायचे असेल तर सबस्क्राईब करून बेल आयकन बटनवरती घंटीचं बटनसुद्धा डबल क्लिकवर ऑन करा. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.